अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय उच्च कोटीची सेवा बघणार आहोत, जी आपल्याला नवरात्रीमध्ये करायची आहे. 22 सप्टेंबरला घटस्थापना आहे आणि 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला ही सेवा करायची आहे. ती म्हणजे दुर्गा सप्तशती पाठ. दुर्गा सप्तशती हा एक दिव्य ग्रंथ आहे. आपल्या आई भगवतीची सेवा आपल्याकडनं घडली पाहिजे आणि हा नवरात्रीचा जो काही काळ आहे, ही जी काही शारदीय नवरात्र आहे ती आपण अतिशय उत्साहामध्ये साजरी करत असतो आणि या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची भरभरून सेवा करायची असते आणि त्यात सगळ्यात मुख्य सेवा आहे ती म्हणजे दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पाठ आपल्याला करायचे असतात. आता हे पाठ किती करावेत, कोणी करावेत, कसे करावेत, त्याचबरोबर कोणते नियम पाळावेत, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला माहिती नीट समजेल आणि तुम्हाला कुठलाही प्रश्न उरणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पारायण कोण कोण करू शकतं. सगळ्यात आधी तर प्रत्येक स्त्री, कुमारिका असो, विधवा असो, विवाहित असो, प्रत्येक स्त्री ही पारायण करू शकते. आणि तुमची कुलदेवी कुठलीही असू द्या, महाकाली असू द्या, महालक्ष्मी असू द्या, महासरस्वती असू द्या किंवा राजराजेश्वरी असू द्या, तुमची कुलदेवी माहूर गडावरची रेणुका माता असेल किंवा कोल्हापूरची महालक्ष्मी असेल किंवा तुळजापूरची तुळजाभवानी असेल किंवा वणीगडावरची सप्तशृंगी माता असेल किंवा या व्यतिरिक्तही तुमची कुठलीही कुलदेवी असू द्या, तरीसुद्धा तुम्ही या ग्रंथाचे पाठ करू शकता. आणि या ग्रंथाचे पाठ केल्यावर तुमच्याकडनं कुलदेवी सेवा घडणार आहे आणि तुम्हाला त्याचं फळही तितक्याच पटीने जास्त मिळणार आहे. नवरात्रीच्या काळामध्ये सगळ्यात जास्त आपण देवीची सेवा करत असतो. नवरात्रीच्या या काळामध्ये आपल्याला हे पाठ करायचे आहे. अतिशय दिव्य असा हा ग्रंथ आहे आणि तुम्ही जितके जास्तीत जास्त याचे पाठ कराल ना, तितकं जास्तीत जास्त फळ तुम्हाला मिळणार आहे. खूप सुंदर अनुभव या ग्रंथाचे येतात. अनेक महिला या नवरात्रीच्या काळामध्ये अनेक पाठ करतात, त्यांना याचे अनुभव नक्कीच येतात. नक्कीच या नवरात्रीच्या काळामध्ये, आता यावर्षी नवरात्र 10 ते 11 दिवसांची आहे दसरा धरून, तर या काळामध्ये तुम्हाला तुमची देवी आई काही ना काही संकेत देते, काही ना काही तुम्हाला शुभ संकेत देते, जेणेकरून आपल्या ज्या काही इच्छा आहेत, मनोकामना आहेत किंवा तिचं जे काही कृपाछत्र आहे ते आपल्याला टिकून आहे, तिचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त झालेला आहे, याबद्दल ती काही ना काही संकेत देते. जे कोणी भक्त तिची सेवा करतात मनापासून अगदी श्रद्धेने, त्यांना नक्कीच देवी आई काही ना काही संकेत देते आणि त्यांची सेवासुद्धा स्वीकार करत असते. तर बघा, आपल्याला या ग्रंथाचे पाठ कसे करायचे आहेत? आता तुम्हाला समजलं असेल की तुमची कुलदेवी कुठलीही असल्या तरीसुद्धा तुम्ही दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे तुम्ही पाठ करू शकता. आता दुर्गा सप्तशती हा दिंडोरी प्रणित हा ग्रंथ आहे. तुम्हाला तुमच्या जवळपासच्या स्वामींच्या केंद्रामध्ये हा ग्रंथ मिळून जाईल. नक्की तुम्ही घेऊन या, कारण की आपल्याला नवरात्रीमध्ये या ग्रंथाचे जास्तीत जास्त पाठ करायचे आहे. आता तुम्ही याचे पाठ किती करू शकता बघा. 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत नवरात्रीचा हा काळ आहे. या 10 ते 11 दिवसांमध्ये तुम्ही या ग्रंथाचे 1 पाठ करू शकता, 3 पाठ करू शकता, 5 पाठ करू शकता, 7 करू शकता, 9 पाठ तुम्ही करू शकता. 11 दिवसामध्ये तुम्ही 11 पाठ करू शकता आणि किंवा तुम्ही 14ही पाठ करू शकता किंवा याच्याही पेक्षा जास्त तुम्हाला जर इच्छा असेल पाठ करण्याची, तुम्ही नक्कीच याची पाठ करू शकता. 14 पाठ केल्याने आपल्याला नवचंडी केल्याचं फळ मिळत असतं. बघा, तुम्हाला माहीत असेल की नवचंडीची पूजा ही 3 दिवस चालते आणि त्याला बराच खर्चही होतो. बऱ्याच जणांना ते शक्य होत नाही. मग अशा वेळेस जर तुम्ही 14 पाठ या नवरात्रीच्या काळामध्ये तुम्ही जर 14 पाठ या ग्रंथाचे केले, तुम्हाला नवचंडी केल्याचं फळ मिळत असतं. लक्षात घ्या. आणि आई भगवती सेवा तुमच्याकडनं घडत असते आणि तिचं कृपाक्षेत्र सदैव तुमच्यावर टिकून राहत असतं. कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करते, आपल्या कुटुंबाचं रक्षण ती करत असते आणि त्यामुळे आपल्या आईची सेवा आपल्याकडनं घडलीच पाहिजे. लक्षात घ्या. इतर वेळेस बघा, वर्षभरामध्ये आपण सांसारिक माणसं आहोत, त्यामुळे आपल्याकडनं कधी सेवा घडते किंवा काही काहींना शक्य होत नाही. पण हे जे काही विशिष्ट दिन असतात ना, या विशिष्ट दिनामध्ये जरी आपण या सेवा केल्या तरी सुद्धा त्या सेवेचं फळ आपल्याला अनंत पटीने मिळत असतं आणि आपल्याकडनं त्या विशिष्ट सेवा घडतात आणि विशिष्ट दिनामध्ये विशिष्ट सेवा ही आपल्याला खूप पटीने फळ देऊन जात असते. म्हणून लक्षात घ्या की नवरात्रीचा हा जो काही काळ आहे, या काळामध्ये आपल्या कुलदेवीची जेवढी तुम्हाला जमेल तेवढी सेवा करण्याचा प्रयत्न करा. आणि खरंच सांगते, इतके सुंदर सुंदर अनुभव येतात ना, तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, मनोकामना आहेत, त्या कुलदेवीच्या कृपेने पूर्ण तर होतातच, परंतु तुमचे जे काही अडचणी आहेत किंवा तुमची जी काही अडलेली कामे आहेत ती तुमचे मार्गी लागतात, तुमचे प्रश्न सुटत जातात आणि तुम्हाला एक सुख, शांती, समाधान तुम्हाला प्राप्त होत असतं. नक्की अनुभव घेऊन बघा. जर तुम्ही याआधी कधी हे पाठ केले नसेल तर यावर्षी नक्की करण्याचा प्रयत्न करा. जेवढे जमतील, एक पाठ जरी तुम्ही केला तरी सुद्धा त्या सेवेचं फळ तुम्हाला तेवढ्याच पटीने जास्त मिळणार आहे. पण आपली मनापासून इच्छा पाहिजे. कोणी उगाचच आपल्याला सांगत आहे किंवा जबरदस्तीने अजिबात करू नका. जर तुमची मनापासून इच्छा असेल हे पाठ करण्याची तरच करण्याचा प्रयत्न करा, कारण की आपण जेव्हा मनापासून पूर्ण श्रद्धेने ती सेवा करतो ना, तेव्हाच त्या सेवेचं आपल्याला खूप पटीने जास्त फळ मिळत असतं. नाहीतर उगाचच जबरदस्तीने आपली इच्छा नसताना जर आपण ती सेवा करत असाल तर त्या सेवेचं आपल्याला फळ मिळत नाही. म्हणूनच अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने करण्याचा प्रयत्न करा. आता बघा, तर तुम्हाला याचे जर 14 पाठ करायचे असतील, आता सगळ्यात प्रथम आता ह्या 10 ते 11 दिवसामध्ये तुम्हाला जर 14 पाठ करायचे असेल तर तुम्ही कसे करू शकता. जरी तुम्ही घटस्थापना करत असाल किंवा नसाल, जरी तुम्ही अखंड दिवा लावणार असाल किंवा नसाल, किंवा कुठलाही तुम्ही कलश स्थापना करणार असाल किंवा नसाल, तरीसुद्धा तुम्ही या ग्रंथाचे पाठ करू शकता, नक्कीच करू शकता. असं अजिबात नाही की ज्यांच्याकडे घटस्थापना होते फक्त त्यांनीच हे पाठ करायचे, असं अजिबात नाही. प्रत्येकजण हे पाठ करू शकतो. या ग्रंथाचे पाठ करायला कुठलंही आपल्याला बंधन नाही, लक्षात घ्या. आता बघा, जरी तुमच्याकडे कुठलीही घटस्थापना होत नाही, तुम्ही अखंड दिवा लावणार असाल किंवा नसाल, किंवा तुम्ही कुठलीही पूजा मांडणी जर तुम्हाला करायची इच्छा नसेल तरीसुद्धा चालेल. तुम्ही फक्त पाटावर हा ग्रंथ ठेवून एका वस्त्रावर, एका ब्लाऊज पीसमध्ये पाटावर तुम्हाला हा ग्रंथ ठेवायचा आहे आणि तुम्हाला संकल्पयुक्त तुम्हाला जेवढे जमतील तेवढे पाठ या ग्रंथ तुम्हाला करायचे आहे. जर पूजा मांडणी केली तर अतिशय उत्तम असणार आहे. पूजा मांडणी तरी आपल्याला काय करायचे आहे, फक्त चौरंगावर किंवा पाटावर तुमच्या कुलदेवीचा फोटो, आता ज्यांच्याकडे घटस्थापना आहे, घटस्थापना होते त्यांनी आपल्या घटासमोर बसूनच तुम्ही हे पाठ करण्याचा प्रयत्न करा. आता ज्यांच्याकडे घटस्थापना होत नाही मग त्यांनी काय करायचं, एका चौरंगावर किंवा पाटावर कुलदेवीचा फोटो तुम्हाला ठेवायचा आहे. त्यापुढे तुम्हाला अखंड दिवा लावायचा आहे. तुमचे जेवढे पाठ आहे तेवढे पूर्ण होईपर्यंत किंवा नवरात्र पूर्ण होईपर्यंत तुम्हाला अखंड दिवा लावायचा असतो. तो कसा लावायचा, का लावायचा, तो पण व्हिडिओ तुमच्यासोबत नक्कीच मी शेअर करेल. त्यानंतर कलश तुम्हाला मांडायचा आहे एका बाजूला, कुलदेवीच्या फोटोच्या उजव्या बाजूला तुम्हाला कलश मांडायचा आहे आणि एका पाटावर तुम्हाला दुर्गा सप्तशती ग्रंथ हा तुम्हाला ठेवायचा आहे सेपरेट पाटावर. सेपरेट पाटावर ठेवून, आणि हा ग्रंथ आपल्याला पाटावर ठेवूनच वाचायचा असतो, हातात घेऊन हा ग्रंथ आपल्याला वाचायचा नसतो, लक्षात घ्या. बरेच जण हातात घेऊन हा ग्रंथ वाचतात, परंतु ते पूर्णतः चुकीचं आहे. आपल्याला पाटावर ठेवून, पाटावर वस्त्र अंथरून तुम्हाला हा ग्रंथ वाचायचा असतो. आता 14 पाठ करायचे असेल तर कसे करायचे, 11 दिवसामध्ये तुम्हाला 14 पाठ करायचे आहेत तर कसे करायचे, तर बघा पहिल्या दिवशी घटस्थापना असते. आता बघा, पहिले सुरुवातीचे जे काही 2-3 दिवस आहेत ते दिवस तुम्ही 2-2 पाठ करण्याचा प्रयत्न करा, सकाळी किंवा संध्याकाळी. आता बऱ्याच जणांच्या घरी घटस्थापना होते, मग घटस्थापना बघा घट मांडोसर खूप उशीर होऊन जातो, त्या दिवशी आपल्याकडनं पाठ करणं होत नाही. मग त्या दिवशी तुम्ही काय करा, एकच पाठ करण्याचा प्रयत्न करा. त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही दुसरा दिवस, तिसरा दिवस आणि चौथ्या दिवशी तुम्ही 2-2 पाठ करा, म्हणजे सकाळी एक पाठ आणि दुपारी एक पाठ. तुम्हाला जेव्हा वेळ मिळतो त्या वेळेमध्ये तुम्हाला हे पाठ करायचे असं लक्षात घ्या. असं अजिबात नाही की तुम्हाला या वेळेतच पाठ करायचे, असं अजिबात नाही. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल सकाळी, दुपारी, संध्याकाळी, तेव्हा तुम्ही पाठ करण्याचा प्रयत्न करा. दुपारी 12 ते 12:30 पण तुम्ही ही सेवा करू शकता, काहीच हरकत नाही. तर तुम्ही सकाळी एक पाठ करा, दुपारी एक पाठ करा, असे तुम्ही 2 ते 3 दिवस तुम्ही 2-2 पाठ करा आणि उरलेले दिवस तुम्ही एक एक पाठ करा, जेणेकरून तुमचे 11 दिवसामध्ये 14 पाठ इझिली तुमचे करून होतील, काहीच तुम्हाला अडचण भासणार नाही. आता ज्यांच्या घरामध्ये लहान बाळ आहे, लहान मूल आहे किंवा अन्य कोणत्या अडचणी आहे, मासिक धर्म येणार असेल किंवा विटाळ आलं, सुतक आलं, मग त्यांनी काय करायचं बघा. जर तुमच्याकडनं जेवढे शक्य होतील ना, मासिक धर्म जर तुमचा येणार असेल, मासिक धर्म येऊन गेल्यानंतर किंवा मासिक धर्म येण्याच्या आधी तुमच्याकडनं जेवढे शक्य होतील तेवढे पाठ करण्याचा प्रयत्न करा. हा ग्रंथ वाचायला आपल्याला 1.5 ते 2 तास लागतात. जे नेहमी हे पारायण करतात, या ग्रंथाचं पारायण करतात, त्यांचा 1.5 तासामध्ये हा ग्रंथ संपूर्ण वाचून होतो. पण जे सेवेकरी नवीन आहेत त्यांना 2 ते 2.25 तास लागू शकतात. त्यामुळे बघा, आणि हा पाठ आपला एका बैठकीतच पूर्ण करायचा असतो. जरी तुमच्याकडे लहान बाळ असेल, लहान मूल असेल तरीसुद्धा अशी एक ठराविक वेळ निवडा ना, त्या वेळेमध्ये तुम्हाला कोणीही डिस्टर्ब करणार नाही, तुम्हाला उठावं लागणार नाही. या वेळेमध्ये तुम्हाला हा ग्रंथ वाचायचा आहे. आता तुम्हाला जर 9 पाठ करायचे असेल तर अर्थात तुम्ही 9 दिवसामध्ये 9 पाठ करा. आता एक पाठ म्हणजे काय, हा संपूर्ण ग्रंथ तुम्हाला वाचायचा आहे, त्याला एक पाठ म्हणजे एक पारायण म्हणतात. आता हा ग्रंथ कसा वाचायचा, यामधलं तुम्हाला काय काय वाचायचं आहे ते पण तुम्हाला मी सांगणार आहे. पण आधी हे लक्षात घ्या की एक पाठ म्हणजे काय, की हा ग्रंथ संपूर्ण वाचणं म्हणजे या ग्रंथाचं संपूर्ण एक पारायण करणं म्हणजे एक पाठ होय. मग तुम्ही एका दिवसामध्ये एक पारायण करू शकता, 2 पारायण करू शकता, 3ही पारायण तुम्ही करू शकता, जर तुमची इच्छा असेल तर काहीच हरकत नाही. आता तुम्हाला समजलं असेलच की तुम्ही 11 दिवसामध्ये 14 पाठ, 9 पाठ, 5 पाठ तुम्ही कसे करू शकता. इझिली आपल्याकडनं हे खरंच पूर्ण करून होतात आणि आई भगवती आपल्याकडनं ते पूर्ण करून घेत असते. आपल्या स्वामींवर विश्वास ठेवा, आपल्या कुलदेवीवर विश्वास ठेवा, ते आपल्याकडनं ही सेवा करून घेत असतात. आपण सेवा करणारे कोणीच नाही, शेवटी तेच आहे जे आपल्याकडनं सेवा करून घेत असतात. म्हणून त्यांनाच प्रार्थना करा की माझ्याकडनं आई भगवती ही सेवा करून घे आणि तुमचा कृपाआशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असू दे. बघा, तुम्हाला हे पाठ करण्यापूर्वी तुम्ही संकल्पसुद्धा करू शकता. संकल्प कसा करायचा, हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं आहे, खाली तुम्हाला तांबण घ्यायचं आहे. तांबण म्हणजे तांब्याचं ताट. जेव्हा तुम्ही हा ग्रंथ वाचायला बसणार पहिल्या दिवशी, जर तुम्हाला याचे 14 पाठ करायचे असेल किंवा 9 पाठ करायचे असेल किंवा तुम्ही 5, 7 कितीही पाठ तुम्ही करणार असाल तर तुम्हाला आधी संकल्प करायचा आहे पहिल्या दिवशी. आणि संकल्प हा फक्त पहिल्याच दिवशी करायचा असतो. पहिल्या दिवशी तुम्हाला हा पाठ वाचण्यापूर्वी तुम्हाला संकल्प करायचा आहे. पळीभर तुम्हाला हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला हळद कुंकू अक्षर तुम्हाला टाकायचे आहेत, फूल टाकायचं आहे आणि तुम्हाला म्हणायचं आहे, तुम्हाला तुमचं नाव सांगायचं आहे, मी स्वामींची सेवेकरी आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे, गोत्र कश्यप तुम्हाला म्हणायचं आहे. त्यानंतर तुम्हाला म्हणायचं आहे की आई भगवती माझ्याकडनं ही सेवा, मी तुझी ही ही सेवा करत आहे, मी तुझे इतके इतके पाठ करत आहे, तुमची जी काही इच्छा असेल तुम्हाला आई भगवतीला सांगायची आहे आणि तुम्हीच माझ्याकडनं ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि तुम्हाला तो संकल्प सोडायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा ग्रंथ वाचायला सुरुवात करायची आहे.
आता हा ग्रंथ वाचताना तुम्हाला यामधलं काय काय वाचायचं आहे ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी तुम्हाला ही प्रार्थना वाचायची आहे. त्यानंतर बघा, ही प्रार्थना वाचून झाल्यानंतर यामध्ये आहे की एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ जप करायचा असतो. आता बघा, ही प्रार्थना वाचून झाल्यानंतर तुम्हाला दुर्गाष्टोत्तर नामस्तोत्र वाचायचं आहे. यानंतर बघा, दुर्गाष्टोत्तर नामस्तोत्र आहे, हे तुम्हाला वाचायचं आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला देव्या कवचम वाचायचं आहे, जे यानंतर लगेच आहे देव्या कवचम तुम्हाला वाचायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अर्गला स्तोत्रम वाचायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अथ किलक स्तोत्रम वाचायचं आहे. त्यानंतर तुम्हाला रात्री सुक्त वाचायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला अध्याय पहिला सुरुवात करायची आहे. काही काही महिला डायरेक्ट अध्याय पहिला सुरुवात करतात, अध्याय 1 ते 13 वाचतात आणि त्यांना असं वाटतं की आपलं पारायण पूर्ण झालं, पण असं होत नाही. फक्त अध्याय 1 ते 13 वाचून आपलं पारायण पूर्ण होत नाही, ते आपलं अर्धच झालेलं आहे असं समजलं जातं. म्हणून लक्षात घ्या की तुम्हाला आधी या सगळ्या सेवा वाचणं खूप महत्त्वाचं आहे. सगळ्यात आधी प्रार्थना तुम्हाला वाचायची आहे, त्यानंतर तुम्हाला दुर्गाष्टोत्तर नामस्तोत्र वाचायचं आहे, त्यानंतर तुम्हाला देव्या कवचम वाचायचं आहे, त्यानंतर तुम्हाला अर्गला स्तोत्र, नंतर किलकम स्तोत्र वाचायचं आहे, त्यानंतर तुम्हाला रात्री सुक्त आणि नंतर तुम्हाला अध्याय पहिला सुरुवात करायची आहे. अध्याय पहिला ते अध्याय 13पर्यंत तुम्हाला कंटिन्यू हे वाचायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अध्याय 13 वाचून झाल्यानंतर तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा जो 99 मंत्र आहे या मंत्राचा तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. बघा, इथे अध्याय 13 कंप्लीट होतात. त्यानंतर तुम्हाला एक माळ श्री ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तंत्रोक्त देवी सूक्त वाचायचं आहे. त्यानंतर तुम्हाला प्राधनिक रहस्य वाचायचं आहे, जे यानंतर आहे बघा प्राधनिक रहस्य तुम्हाला वाचायचं आहे. त्यानंतर तुम्हाला वैकृतिक रहस्य तुम्हाला वाचायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मूर्ती रहस्य वाचायचं आहे, ज्यानंतर लगेच आहे मूर्ती रहस्य. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी आहे ते म्हणजे देव्यापराध क्षमापान स्तोत्र, हे तुम्हाला वाचायचं आहे. हे वाचायला विसरायचं नाही, हे तुम्हाला वाचायचं आहे. यामुळे काय होतं, आपल्याकडनं हे पाठ वाचत असताना जर आपल्याकडनं काही शब्द चुकीचे उच्चारले जातात, त्यामुळे आपल्याकडनं जे काही पाप घडतं त्या पापाचं क्षमा याचना म्हणून आपल्याला हे देवापराध क्षमापान स्तोत्र तुम्हाला वाचायचं आहे. तर अशापर्यंत तुम्हाला एक पाठ तुमचा पूर्ण करायचा आहे. तुम्हाला काय काय वाचायचं आहे तुम्हाला समजलं असेलच. अशापर्यंत तुम्ही हे सगळं वाचल्यानंतर तुमचा एक पाठ पूर्ण होतो, म्हणजे एक पारायण तुमचं पूर्ण होतं. आणि असे तुम्ही 5 पाठ करू शकता, 7 करू शकता, 11 करू शकता आणि 14ही पाठ तुम्ही करू शकता. जेवढे जास्तीत जास्त जमतील तेवढे करण्याचा प्रयत्न करा. आता बघा, यामध्ये नियम काय आहेत. नियम सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्त्रिया कुमारिका असू द्या किंवा विवाहित असू द्या, तुम्हाला साडी घालणं बंधनकारक आहे. साडी घालून आपला हा पाठ करायचा असतो. साडी घालायची आहे, हातामध्ये दोन दोन तुम्हाला हिरव्या कलरच्या बांगड्या तुम्हाला घालायच्या आहेत आणि कपाळी तुम्हाला कुंकू असलं पाहिजे, लक्षात घ्या. टिकली नाही लावली तरी पण चालेल, पण कपाळी कुंकू असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे.
त्यानंतर विवाहित स्त्रियांनी आपल्या गळ्यामध्ये मंगळसूत्र असणं, पायात जोडवी असणं, हे जे काही आपले सौभाग्य अलंकार आहेत ते तुम्हाला घालायचे आहेत आणि मग तुम्हाला हे पाठ करायला बसायचं आहे. त्यानंतर बघा, कुठल्याही प्रकारचं काळं वस्त्र हे पाठ वाचत असताना किंवा या नवरात्रीच्या काळामध्ये तुम्हाला घालायचं नाहीये. त्याचबरोबर कुठलीही चामड्याची वस्तू जर तुमच्याकडे घटस्थापना करत असाल किंवा तुम्ही कलश स्थापना करत असाल किंवा तुम्ही अखंड दिवा लावणार असाल तर तिथे कुठल्याही प्रकारची चामड्याची वस्तू तुम्ही ठेवू नका जवळपास, किंवा जे कोणीही संकल्पयुक्त पाठ करणार आहेत त्यांनी चामड्याची वस्तू वापरू नका. चामड्याचा बेल्ट असू द्या किंवा कुठलीही वस्तू असू द्या, तुम्हाला वापरायची नाहीये. त्याचबरोबर तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे आणि तुम्हाला सात्विक आहार घ्यायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तुम्ही कांदा लसूण वर्ज्य करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला हे पाठ करायचे आहेत. आणि लक्षात घ्या, जर तुम्हाला एक जरी पाठ या ग्रंथाचा करायचा असेल, आता बघा काही काही महिला या जॉबवर पण जातात, मग अशांनी तुम्ही एक जरी पाठ करण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा अतिशय उत्तम असणार आहे. आता एक पाठ कसा करायचा, ज्यांना शक्यच होत नाही अजिबात जास्त पाठ करणं त्यांनी एक पाठ कसा करावा, तर तुम्हाला रोज या ग्रंथातले, ज्यांना एका बैठकीमध्ये हा ग्रंथ संपूर्ण वाचणं शक्य होत नाही त्यांनी रोज या ग्रंथातले 2-2 अध्याय तुम्ही वाचू शकता. या नवरात्रीच्या 10-11 दिवसामध्ये तुम्हाला रोज 2-2 अध्याय वाचायचे आहेत आणि अशा पण तुम्हाला हा एक पाठ तुम्हाला या काळामध्ये पूर्ण करायचा असतो. आता रोज 2 अध्याय वाचायचे म्हणजे फक्त 2च अध्याय वाचायचे का, 1 आणि 2, उद्या तिसरा आणि चौथा असं नाही. तर तुम्हाला मी ज्या सेवा सांगितल्या, जसं की बघा सगळ्यात आधी तुम्हाला ही प्रार्थना तुम्हाला म्हणायची आहे जी तुम्हाला मी दाखवली, ही प्रार्थना तुम्हाला वाचायची आहे. त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ जप आपण घेत असतो. त्यानंतर तुम्हाला दुर्गाष्टोत्तर नामस्तोत्र तुम्हाला वाचायचं आहे. जरी तुम्ही अध्याय 2-2 वाचणार असाल रोजचे तरी सुद्धा तुम्हाला सगळ्या सेवा वाचायच्या असतात, लक्षात घ्या. दुर्गाष्टोत्तर नामस्तोत्र, त्यानंतर तुम्हाला अर्गला स्तोत्र, किलक स्तोत्र, त्यानंतर अध्याय पहिला तुम्हाला सुरुवात करायची आहे. अध्याय पहिला आणि अध्याय दुसरा तुम्हाला पहिल्या दिवशी वाचायचे आहे. त्यानंतर बघा दुसऱ्या दिवशी तुम्हाला पुन्हा या सगळ्या सेवा वाचायच्या आहेत. प्रार्थना, दुर्गाष्टोत्तर नामस्तोत्र, देव्या कवचम, अर्गला स्तोत्रम, किलकम स्तोत्रम. नंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी सुद्धा तुम्हाला अध्याय तिसरा आणि चौथा वाचायचा असतो. असं तुम्ही 2-2 अध्याय रोजचे वाचणार. जेव्हा तुमचे 13 अध्याय कंप्लीट होतील वाचून, त्या दिवशी तुम्हाला पुन्हा या सगळ्या सेवा तुम्हाला आधी वाचायच्या आहेत. नंतर अध्याय 13वा तुम्हाला वाचायचा आहे आणि शेवटी जे काही आहे तंत्रोक्त देवी सुक्त, त्यानंतर प्राधानिक रहस्य अध्याय 13 नंतर या सगळ्या सेवा आहेत. प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि देव्याप्राशापा स्तोत्र या सगळ्या सेवा तुम्हाला नंतर अध्याय 13 नंतर तुम्हाला वाचायच्या आहेत, लक्षात घ्या. तर अशापर्यंत तुम्हाला हा पाठ कंप्लीट करायचा आहे. ज्यांना एकच पाठ करायचा आहे त्यांनी नवरात्रीच्या काळामध्ये अशापर्यंत तुम्हाला रोजचे 2-2 अध्याय वाचायचे आहेत आणि एक पाठ तुम्हाला पूर्ण करायचा आहे. तर अशाचपर्यंत तुम्हाला हे सगळे पाठ करायचे आहेत. आता तुम्हाला सगळे नियम अटी जे काय तुम्हाला मी सांगितलेले आहेत पाठ कसे करायचे आहे, 14 पाठ कसे करायचे हे पण तुम्हाला समजलं असेलच. तुम्हाला अजूनही यामध्ये काही डाऊट असेल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला, ही एक अत्यंत महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.